मित्रांनो, भारतीय संस्कृतीत पूजा आणि भक्तीचा मार्ग हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पूजा केवळ एक धार्मिक विधी नसून ती आत्म्याला शुद्ध करण्याचे आणि परमेश्वराशी सखोलपणे जोडण्याचे एक पवित्र साधन आहे. या पूजेदरम्यान अनेकदा असे काही अनुभव येतात जे भक्तांना विस्मयचकित करतात किंवा त्यांच्या अर्थाबद्दल जिज्ञासा निर्माण करतात. डोळ्यात पाणी येणे, जांभई येणे, मूर्तीवरून अचानक फूल खाली पडणे, दिव्याची ज्योत वाढणे किंवा विझणे, डुलकी लागणे यांसारख्या घटनांचा अनुभव अनेक भाविकांना येतो. हे अनुभव केवळ योगायोग नसून त्यामागे सखोल आध्यात्मिक आणि धार्मिक संकेत दडलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा घटनांचा अर्थ काय असतो आणि यांमुळे कोणते संकेत मिळतात. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक विनंती करते की व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण मी खूप मेहनत करून ही माहिती गोळा करते आणि खूप कष्ट घेऊन व्हिडिओ बनवते. जर तुम्हाला माझी व्हिडिओज आणि माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तर चला मग सर्वात प्रथम जाणून घेऊया पूजा करताना डोळ्यात पाणी येण्याचा अर्थ काय असतो. पूजेदरम्यान डोळ्यात पाणी येणे हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आध्यात्मिक संकेत मानला जातो. हा अनुभव भक्ताच्या आंतरिक स्थितीतील सखोल परिवर्तनाचे आणि ईश्वराशी असलेल्या त्याच्या दृढ संबंधाचे प्रतीक आहे.
डोळ्यात पाणी येणे हे अष्टसात्विक भाव जागृत झाल्याचे एक प्रमुख लक्षण आहे.
हे भाव म्हणजे आध्यात्मिक प्रगतीच्या विशिष्ट टप्प्यावर पोचलेल्या भक्तामध्ये नैसर्गिकरित्या प्रकट होणाऱ्या शारीरिक आणि भावनिक प्रतिक्रिया होत. हे अनुभव साधकाच्या आंतरिक शुद्धीकरणाचे आणि परमेश्वराशी एकरूप होण्याच्या प्रक्रियेचे संकेत देतात. अष्टसात्विक भावांमध्ये अश्रू हा चौथा भाव मानला जातो. जेव्हा सद्गुरूंच्या किंवा इष्टदेवतेच्या आठवणीने हृदय भरून येते तेव्हा आनंदाश्रू येतात. हा भाव साधकाच्या हृदयाची शुद्धी करतो आणि त्याला देवतेच्या स्तुतीपर काव्यनिर्मिती करण्यास प्रवृत्त करतो. अश्रूंव्यतिरिक्त स्वेद, घाम येणे, कंप, शरीराला कंप सुटणे आणि रोमांच, शहारे येणे हे देखील अष्टसात्विक भावांचे भाग आहेत. हे सर्व भाव साधनेच्या योग्य मार्गावर असल्याची खूण मानले जातात, कारण ते भक्ताच्या भावनिक आणि आध्यात्मिक समर्पणाची साक्ष देतात.
डोळ्यात पाणी येणे हे भक्ताची भक्ती दृढ झाली आहे आणि त्याची साधना योग्य मार्गावर आहे याची स्पष्ट खूण आहे. याचा अर्थ असा की भक्त केवळ एक औपचारिकता म्हणून पूजा करत नसून तो त्यात पूर्णपणे समरस झाला आहे. जेव्हा पूर्ण समर्पण होते आणि मनात कृतज्ञता दाटून येते, तेव्हा डोळ्यातून अश्रू येणे ही एक नैसर्गिक आणि अत्यंत शुभ गोष्ट आहे. हे भक्ताच्या मनातील शुद्धता आणि देवावरील अढळ श्रद्धेचे द्योतक आहे. पूजेदरम्यान डोळ्यातून अश्रू येणे म्हणजे भक्त ज्या देवतेचे ध्यान किंवा पूजा करत आहे त्या देवतेच्या दिव्य शक्तीशी तो जोडला गेला आहे आणि त्याची पूजा सफल झाली आहे. ईश्वरीय शक्तीचे तरंग जेव्हा भक्ताच्या आंतरिक तरंगांशी जुळतात, तेव्हा एक अलौकिक अनुभूती उत्पन्न होते. याची परिणती म्हणून मन भरून येते आणि डोळ्यांत पाणी तरळते. हा अनुभव देवाच्या कृपेचा आणि भक्ताच्या मनोकामना लवकरच पूर्ण होण्याचा संकेत मानला जातो. हे दर्शवते की परमेश्वर भक्ताच्या आवाहनाला प्रतिसाद देत आहे.
शास्त्रानुसार जर पूजा करताना डोळ्यातून अश्रू येऊ लागले तर ईश्वरी शक्ती भक्ताला काहीतरी शुभ संकेत देत आहे असं समजावे. याचा अर्थ असा होतो की भक्ताच्या समस्या दूर होणार आहेत, त्याला करिअरमध्ये यश प्राप्त होणार आहे आणि त्याच्या मनोकामना लवकरच पूर्ण होतील. अश्रू हे शुद्ध मनाने केलेल्या पूजेचं लक्षण असून निष्पाप मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या मनोकामना लवकरच पूर्ण होतात असे मानले जाते. या अनुभवामुळे भक्ताला त्याच्या आध्यात्मिक मार्गाची आणि प्रयत्नांची दैवी पुष्टी मिळते, ज्यामुळे त्याची श्रद्धा अधिक बळकट होते आणि तो पुढील साधनेसाठी प्रेरित होतो. हे केवळ वैयक्तिक समाधान देत नाही, तर ईश्वराशी असलेल्या त्याच्या संबंधाची सत्यता देखील सिद्ध करते. पूजेदरम्यान जांभई येणे आणि डुलकी लागणे. पूजेदरम्यान जांभई येणे किंवा डुलकी लागणे हे अनुभव अनेकदा भक्ताला संभ्रमात टाकतात, कारण त्याचे आध्यात्मिक अर्थ परिस्थितीनुसार भिन्न असू शकतात. हे अनुभव भक्ताच्या आंतरिक मनस्थिती आणि ऊर्जा संतुलनावर अवलंबून असतात. जांभई येण्याला दोन भिन्न दृष्टिकोनातून पाहिले जाते. नकारात्मक संकेत. पूजा करताना वारंवार जांभई येणे हे अनेकदा अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की भक्तामध्ये एक प्रकारची नकारात्मकता आहे. जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना जांभई किंवा झोप येत असेल, तर त्याचा अर्थ ती व्यक्ती दोलायमान मनस्थितीत आहे, म्हणजेच तिचे मन स्थिर नाही. या स्थितीत मन विचलित असते आणि पूजेमध्ये एकाग्रता साधणे कठीण होते.
शारीरिक कारणे आणि कंटाळा. काही वेळा जांभई येणे ही एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया असू शकते, जी शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी झाल्यामुळे किंवा थकवा, कंटाळा, जागरण यामुळे येते. ग्रंथ वाचन करताना किंवा मंत्रोच्चार करताना त्याचा अर्थबोध नसल्यानंही जांभया येऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होणे.
काही आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार जांभई येणे हे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असल्याचे किंवा सूक्ष्म जीवांचा, नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होत असल्याचे संकेत असू शकते. विशेषतः जागृत देवस्थानांमध्ये असे अनुभव येऊ शकतात, जिथे सकारात्मक ऊर्जा नकारात्मकतेला बाहेर ढकलते. डुलकी लागणे किंवा झोप येणे यालाही दुहेरी अर्थ आहेत. मन न लागणे, नकारात्मकता. पूजेमध्ये मन न लागणे, वाईट विचार येणे किंवा आळस येणे हे नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावाचे संकेत असू शकतात. अशा व्यक्तींना धार्मिक स्थळांवर जाण्याचाही कंटाळा येतो, कारण नकारात्मक ऊर्जा त्यांना आध्यात्मिक मार्गापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. ध्यानात तल्लीन होण्याची अवस्था. या उलट काही वेळा पूजेदरम्यान डुलकी लागणे किंवा झोप येणे हे व्यक्ती पूर्ण भक्ती आणि ध्यानाने पूजा करत असल्याचे लक्षण मानले जाते. जेव्हा मन सांसारिक गोष्टींपासून मुक्त होऊन भगवंताचा आश्रय घेते आणि पूर्णपणे शांत होते, तेव्हा ध्यान करताना झोप येऊ शकते. ही समाधी अवस्थेची प्राथमिक अनुभूती असू शकते, जिथे मन शांत होऊन विश्रांती घेते आणि आंतरिक शांतीचा अनुभव येतो.
जांभई आणि डुलकी या दोन्ही घटनांचा अर्थ लावताना भक्ताने स्वतःच्या मनस्थितीचे आत्मपरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. जर मन विचलित असेल, कंटाळा येत असेल किंवा नकारात्मक विचार येत असतील, तर हे नकारात्मकतेचे लक्षण आहे. अशावेळी जांभई किंवा झोप येत असल्यास शक्यतो मन शांत ठेवून मनात काहीही विचार न करता पूजा करावी. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अनेक आध्यात्मिक उपाय सुचवले जातात. यामध्ये नामस्मरण करणे, घरात नामधून देवाचे भजन किंवा मंत्र चालू ठेवणे, मीठ किंवा हळदीच्या पाण्याने घर पुसणे आणि सतत सकारात्मक विचार करणे हे प्रभावी उपाय आहेत. प्राणायाम आणि ध्यानधारणा यामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि सकारात्मकता येते. या घटना भक्ताला केवळ शारीरिक प्रतिक्रिया म्हणून न पाहता आपल्या आंतरिक स्थितीचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे सूचक म्हणून पाहण्यास शिकवतात. यामुळे त्याला आपल्या साधनेत सुधारणा करण्यासाठी आणि अधिक जागरूक होण्यासाठी प्रोत्साहन मिळते. पूजेदरम्यान दिव्याची ज्योत दैवी उपस्थितीचे प्रतीक. पूजेतील दिवा हा केवळ प्रकाशाचा स्रोत नसून तो दैवी उपस्थिती आणि ऊर्जास्थितीचा थेट आरसा आहे.
त्याच्या ज्योतीचे वर्तन हे भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीचे आणि बाह्य वातावरणातील ऊर्जा संतुलनाचे सूचक आहे. दिवा हा प्रकाश, ऊर्जा आणि ईश्वराच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. तो अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो, ज्यात शुद्ध करण्याची आणि ऊर्जा देण्याची क्षमता आहे.
दिव्याची ज्योत वाढणे, तेजस्वी होणे. जेव्हा पूजेदरम्यान तेवत असलेला दिवा आवश्यकतेपेक्षा जास्त वाढतो किंवा त्याची ज्योत वरच्या दिशेने उठते, तेव्हा याचा अर्थ भक्ताची प्रार्थना भगवंताने ऐकली आहे. दिव्याची ज्योत वेगाने जळू लागल्यास देव भक्तावर प्रसन्न आहेत असे मानले जाते. दिव्याची ज्योत मोठी आणि प्रकाशमान होणे हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. अशा वेळी भगवंतासमोर आपल्या अडीअडचणी आणि इच्छा मनोकामना लगेच सांगून प्रार्थना करावी, कारण त्या पूर्ण होण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त दिव्याची ज्योत पूर्ण जळत असेल आणि फक्त राख शिल्लक राहत असेल तर हे चांगले संकेत मानले जातात. याचा अर्थ घरात माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहील आणि ती घरात विराजमान होईल. दिव्याची ज्योत उत्तर दिशेकडे झुकत असेल तर हेही माता लक्ष्मीची कृपादृष्टी दर्शवते. दिव्यामध्ये फूल तयार होणे याचा अर्थ भक्ताची पूजा देवाने स्वीकारली आहे आणि देव त्याला आशीर्वाद देत आहे. अग्निदेवानं भक्ताची पूजा स्वीकारली आहे असाही याचा संकेत असतो. हे सर्व सकारात्मक प्रतिसाद भक्ताच्या तीव्र भक्तीचे आणि वातावरणातील सकारात्मक ऊर्जेचे थेट अभिव्यक्ती आहेत. दिव्याची ज्योत कमी होणे, मंद होणे. मधूनच दिवा मंदावत असेल किंवा त्याची ज्योत कमी होत असेल तर घरात नकारात्मक शक्तींनी प्रवेश केला आहे असे यामागचे कारण असू शकते. ही परिस्थिती वातावरणातील ऊर्जा संतुलनात बिघाड झाल्याचे सूचित करते.
दिवा विझणे अशुभ संकेत आणि त्यावर उपाय.
शास्त्रानुसार पूजा करताना दिवाचे विझून जाणे हे अपशकुन मानले जाते. जर कोणत्याही कारणामुळे दिवा विझला तर ज्या मनोकामनेसाठी पूजा केली जात आहे त्यामध्ये नक्कीच काहीतरी बाधा किंवा अडचण निर्माण होऊ शकते असे मानले जाते. दिवा अचानक विझल्यास मानसिक तणाव, कौटुंबिक कलह, अचानक खर्च वाढणे किंवा कामांमध्ये अडथळे येण्याची शक्यता असते. वारंवार दिवा विझणे घरात नकारात्मकता वाढत असल्याचे दर्शवते. नकारात्मक संकेत मिळाल्यास केवळ घाबरून न जाता देवाची आणि दिवाची क्षमा याचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. हे दर्शवते की भक्त दैवी कृपेवर विश्वास ठेवतो आणि आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य राखतो. जर दिवा ओवाळताना खाली पडला तर दीपपतन नावाची शांती करावी लागते.
दिव्याची वात नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावी. पूर्वेकडे ज्योत असल्यास घरात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. उत्तरेकडे ज्योत माता लक्ष्मीची कृपादृष्टी दर्शवते. दक्षिणेकडे वात कधीही नसावी, कारण ती यमाची दिशा मानली जाते आणि त्यामुळे आर्थिक समस्या व अशुभ संकेत दिसून येतात. दिव्याच्या ज्योतीचे निरीक्षण करणे हे भक्तासाठी एक प्रकारचे आध्यात्मिक फीडबॅक यंत्रणा म्हणून कार्य करते. हे त्याला त्याच्या पूजेची गुणवत्ता आणि त्याच्या सभोवतालच्या ऊर्जा वातावरणाची जाणीव करून देते, ज्यामुळे तो आपल्या साधनेत अधिक जागरूक आणि प्रयत्नशील होऊ शकतो. पूजेदरम्यान अनुभवले जाणारे विविध शारीरिक आणि बाह्य संकेत हे केवळ योगायोग नसून ते भक्ताच्या आध्यात्मिक प्रवासातील सूक्ष्म ऊर्जा बदलांचे आणि दैवी प्रतिसादाचे थेट पुरावे आहेत.
डोळ्यात पाणी येण्याप्रमाणेच शरीरात कंप जाणवणे आणि रोमांच शहारे येणे हे देखील अष्टसात्विक भावांचे अविभाज्य भाग आहेत. हे साधनेतील प्रगती आणि ईश्वराशी दृढ संबंधाचे संकेत आहेत. ध्यान किंवा पूजेदरम्यान शरीरात कंप जाणवणे, मुंग्या आल्याचा भास होणे किंवा शरीराच्या काही भागांमध्ये स्थिरता जाणवणे हे कुंडलिनी शक्ती जागृतीचे प्रारंभिक शारीरिक अनुभव असू शकतात. ही शरीरातील प्राणशक्तीमध्ये होणारे बदल दर्शवते. हे अनुभव भक्ताला केवळ तात्पुरते समाधान देत नाहीत, तर ते त्याच्या आध्यात्मिक प्रगतीचे आणि ईश्वराशी असलेल्या त्याच्या सखोल संबंधाचे ठोस पुरावे म्हणून कार्य करतात. पूजा करत असताना किंवा घरात कोणतीही सुगंधित अगरबत्ती नसतानाही घरात एखाद्या विशिष्ट अलौकिक सुगंधाची जाणीव होणे हे भगवंताच्या कृपेचे आणि दैवी उपस्थितीचे संकेत मानले जाते. हा सुगंध सकारात्मक ऊर्जा आणि शुभत्वाचे प्रतीक असतो. वाढलेला सुगंध भक्ताच्या वाढलेल्या संवेदनशीलतेमुळे आणि दैवी ऊर्जेशी असलेल्या त्याच्या जोडणीमुळे जाणवतो, जो थेट दैवी आशीर्वाद किंवा संदेशाचे प्रतीक आहे. ध्यान किंवा पूजेदरम्यान शरीरात उष्णता किंवा थंडी जाणवणे हे कुंडलिनी शक्तीच्या जागृतीशी आणि शरीरातील ऊर्जा प्रवाहात होणाऱ्या बदलांशी संबंधित असू शकते. कुंडलिनी जागृत होताना शरीरात विद्युत भाराचे अनुभव येतात, ज्यामुळे उष्णता किंवा थंडी जाणवू शकते. काही वेळा शरीरातील अशुद्धता बाहेर पडल्यामुळे शरीर शिथिल होते आणि हलके वाटते, ज्यामुळे उष्णता किंवा थंडीचा अनुभव येऊ शकतो. हे अनुभव भक्ताला त्याच्या आंतरिक जगाकडे अधिक लक्ष देण्यास आणि भौतिक जगाच्या पलीकडील सत्याची जाणीव करून देण्यास मदत करतात.
गायीचे दारावर येणे. सकाळी पूजा करताना दारावर गाय येऊन बोलू लागल्यास ते अत्यंत शुभ संकेत मानले जाते. हे घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सौभाग्य येण्याचे लक्षण आहे. देवाला अर्पण केलेले फूल किंवा माळ खाली पडणे.
जर पूजा करताना देवाला अर्पण केलेले फूल किंवा माळ भक्ताजवळ किंवा मांडीवर येऊन पडले तर ते अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ भगवान भक्ताची प्रार्थना ऐकत आहेत आणि त्याच्या भक्तीवर प्रसन्न आहेत. अशावेळी कोणतीही इच्छा मनात बोलल्यास ती पूर्ण होऊ शकते. तथापि जर मन आणि कर्मात दोष असेल तर फूल पडणे हे देवाने प्रार्थना स्वीकारली नसल्याचे संकेतही असू शकते. घंटा पडणे. पूजेदरम्यान घंटा अचानक पडल्यास भक्ताचे लक्ष पूजेमध्ये कमी होते किंवा मन दुसरीकडे भटकत होते असे संकेत असू शकते. हे आत्मनिरीक्षणाची वेळ असल्याचे दर्शवते. अशावेळी इष्टदेवतेची क्षमा याचना करावी. हे बाह्य संकेत भक्ताला त्याच्या एकाग्रतेची किंवा आंतरिक शुद्धतेची आठवण करून देतात आणि त्याला आपल्या साधनेत सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन करतात. पूजेदरम्यान येणारे हे विविध अनुभव साधकाच्या आध्यात्मिक प्रवासातील महत्त्वाचे टप्पे दर्शवतात. हे केवळ तात्पुरत्या घटना नसून ते भक्ताच्या समग्र आध्यात्मिक विकासाचे आणि आंतरिक परिवर्तनाचे निर्देशक आहेत. स्वेद, कंप, रोमांच, अश्रू यांसारखे अष्टसात्विक भाव हे भक्तीच्या विविध पातळ्यांवरील शुद्धीकरणाचे आणि ईश्वराशी एकरूप होण्याच्या प्रक्रियेचे संकेत आहेत. हे भाव साधकाच्या आंतरिक शुद्धीकरणाची आणि भावनिक समर्पणाची साक्ष देतात. कुंडलिनी जागृतीचे अनुभव. उदा. शरीरात उष्णता, थंडी, कंप हे साधकाच्या ऊर्जा शरीरात होणारे महत्त्वपूर्ण बदल आणि उच्च आध्यात्मिक अनुभवांचे दरवाजे उघडल्याचे सूचित करतात. हे अनुभव साधकाला त्याच्या वास्तविक आध्यात्मिक स्थितीची जाणीव करून देतात आणि त्याला पुढील मार्गासाठी मार्गदर्शन करतात.
पूजा आणि ध्यान केल्याने मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात आणि आंतरिक शांती प्राप्त होते. नियमित पूजेमुळे शरीर आणि मन शुद्ध होतात, ज्यामुळे उत्तम आरोग्य प्राप्त होते. आध्यात्मिक साधना शरीरातील अशुद्धता बाहेर काढते आणि शरीर हलके करते. शरीर हे आत्मतत्वाला जोडणारा पूल आहे. सशक्त शरीर आणि मन आध्यात्मिक गतीचे साधन ठरते. आध्यात्मिक साधना ही केवळ मंत्रोच्चार किंवा विधींपुरती मर्यादित नसून ती शरीर, मन आणि आत्मा यांच्या शुद्धीकरणाची एक समग्र प्रक्रिया आहे. हे अनुभव भक्ताला देवाशी अधिक दृढपणे जोडतात. जेव्हा देवतेची दिव्य शक्ती काही संकेत देते, तेव्हा याचा अर्थ भक्त त्या देवतेशी जोडला गेला आहे आणि त्याची पूजा सफल झाली आहे. पूजेतील भाव हे कर्मकांडपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. शुद्ध भावना आणि प्रेम असेल तर देव भक्ताच्या भक्तीतील तांत्रिक दोषांकडे पाहत नाही. हे संकेत म्हणजे ईश्वराचा भक्ताशी संवाद साधण्याचा एक मार्ग आहे.
शुभ संकेत भक्तीची स्वीकृती आणि आशीर्वादाचे प्रतीक असतात, तर नकारात्मक संकेत आत्मपरीक्षण आणि सुधारणेची गरज दर्शवतात. या अनुभवांकडे शांत मनाने पाहणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही अनुभवामुळे विचलित न होता आत्मपरीक्षण करावे. जर नकारात्मक संकेत मिळत असतील तर आपल्या मनस्थितीचे आणि साधनेतील एकाग्रतेचे मूल्यांकन करावे. दिवा विझल्यास देवाची क्षमा मागून तो पुन्हा प्रज्वलित करावा. साधनेत सातत्य राखणे आणि प्रयत्न करणे आवश्यक आहे. आध्यात्मिक प्रवासात गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे, विशेषतः कुंडलिनी जागृतीसारख्या अनुभवांमध्ये.
जीवनात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि देवाचे उपकार लक्षात घेऊन कृतज्ञतेची भावना जोपासणे आवश्यक आहे. या सर्व अनुभवांच्या मुळाशी भक्ताची श्रद्धा आणि भाव असतो. बाह्य विधींपेक्षा आंतरिक शुद्धता आणि समर्पण अधिक महत्त्वाचे आहे. हे अनुभव भक्ताला भौतिक सुखाचे महत्त्व कमी करून आत्मिक शांतीकडे नेतात, ज्यामुळे राग आणि अनावश्यक विचारांवर नियंत्रण येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूजा करताना तुमच्यासोबत पण अशा घटना घडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण पण नक्की लिहा. ईश्वर तुमच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण करो. चला तर मग या विषयावर इथेच विराम घेऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.